सुरुवातीला आता वर्दी अंगावर घातली, माझं पहिलं पोस्टिंग आहे. मुंबईचं वडाळा पोलीस स्टेशन पहिलं पोस्टिंग होतं. नवीनच PSI आणि मी बसले ड्युटीवरती. तेव्हा म्हणजे मुंबईला SHO म्हणजे PSI काम करत. मी बसले आणि रात्री माझी नाईट ड्युटी होती. मला वाटतं महिना झाला होता मला हजर होऊ तिथे आणि रात्रीची ड्युटी होती आणि एक ADR म्हणजे एक माणूस मेला अशी खबर मला मिळाली. मग आता माझ्यासोबत एक कॉन्स्टेबल होता आणि काही नॉर्मल होतं. म्हणलं जाऊन पंचनामा करून यायचा आहे. आणि पंचनामा करायला मी म्हटलं ठीक आहे. तोही म्हणला, "मॅडम चला आपण करून येऊ लगेच." टू व्हीलरवरती गाडी गेलो. रात्री 2 वाजता सायन हॉस्पिटलला गेलो आम्ही. तिथे गेल्यावरती मग ते मोर्चरी. आयुष्यामध्ये मी खरं सांगते, आमच्या दारावरून जरी कधी मयत गेलं ना, मी एवढी घाबरायची, आईच्या मागे लपून बसायचे. आणि भविष्यात मला ते स्वतः करायचंय या विचाराने मी तिथपर्यंत जाईपर्यंत स्वतःला धीर देत होते, की आपल्याला हे करायचंय. कारण माझ्या डोक्यामध्ये प्रत्येकाचं काहीतरी फोबिया असतो ना, ते माझ्या डोक्यामध्ये तो होता फोबिया, की मला ते मेलेल्या माणसांची खूप भीती वाटायची. मग मी त्याला घेतलं, पण मी दाखवलं नाही माझ्या कॉन्स्टेबलला, कारण मी अधिकारी आहे. मी घाबरले तर तोही घाबरेल. तो म्हणेल माझा अधिकारी कसा घाबरट आहे. त्यामुळे मी काही चेहऱ्यावरती आणलं नाही. मी त्याच्यासोबत गेले. सायन हॉस्पिटलची मॉर्च्युरी फार मोठी वरती आणि त्यात तो तिथला शिपाई बोलवला. तो म्हणला, "जावा तुमची बॉडी बघून घ्या." मी म्हणलं, "काय?" "जावा तुमची कुठली बॉडी आहे ते बघून घ्या." म्हटलं हे असंही असतं. मग तो त्यांनी फ्रीजर उघडला. मग त्याच्या आतमध्ये बऱ्याच त्या बॉडी ठेवलेल्या. त्याच्यातल्या पायातलं लेबल बघून आम्ही ती बॉडी शोधून काढली आणि मग ती बाहेर घेतली त्यांनी.
क्या बात!
म्हटलं, "आता करा पंचनामा. तुमचं झालं की जावा निघून." "अरे मग तू थांब ना." मी त्याला म्हटलं, "तुम्ही तुम्ही थांबा." तो म्हणला, "नाही, नाही, ते आमचं काम नाही. ते तुमचं झालं. तुमचं काम झालं की तुम्ही निघून जा." अख्ख्या त्या मॉर्च्युरीमध्ये त्या एका प्रेतासोबत मी आणि माझा कॉन्स्टेबल. ठीक आहे. मी म्हटलं, "चला अर्ध्यापर्यंत आले तू, पंचनामा कर आता, परत पुढचं पुढं बघू." मग मी तो पंचनामा ही चालू केला. जसं ट्रेनिंगमध्ये शिकवले तसं. माझा कॉन्स्टेबल माझ्या मागे उभा उभा होता. मी त्याला सांगितलं, "चल सुरुवात कर. डोक्यापासून सुरुवात करेपर्यंत पायापर्यंत सुरुवात." म्हणजे एक, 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 एक पार्ट्स त्याला मी नरेट केलं. बाबा काय जखम आहे, काय, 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 काय. हो, हो, त्यांनी केलं. आणि जसं मी मागे वळून बघणार, माझा कॉन्स्टेबलच गायब होता. मला कळेनाच. म्हटलं हा कॉन्स्टेबल गेला कुठे? मी शॉकच झाले. मी पुढे बघितलं, पुढे बॉडी. मला आता मी असं मला अटॅकच यायची वेळ आली होती तेव्हा. इतकं तो भयानक किस्सा होता. मी पळत-पळत त्या लिफ्टमध्ये गेले आणि खाली जाईपर्यंत मी असं एकदम हात असे घट्ट पकडलेले, आपलं काही खरं नाही आपले. खाली गेल्यानंतर मी बघितलं, माझा कॉन्स्टेबल तिथं बाकड्यावर बसला होता. त्याच्या शेजारी येऊन मी बसले. 2 मिनिटं शांत झाले. म्हणलं, "अरे, तू आलास कधी खाली? मग बघू तुझ्या हातातलं पॅड बघू, काय लिहिलंय?" लिटरली त्याने मी त्याच्या छातीपर्यंत मयताची तिथपर्यंत त्यांनी लिहिलं होतं. त्याच्या खाली काही लिहिलंच नव्हतं.